आजकाल मोदींनी नकली हा शब्द फारच पॉप्युलर केला आहे. सध्या तरी जनतेच्या मनातला नकली कोण आणि असली कोण हे त्यांना तीन टप्प्याचे इंटरनल एक्झिट पोल करूनही माहीत नसावे असे दिसते. असली पक्ष आणि असली सिम्बॉल शिंदेना देऊनही हवा तसा रिझल्ट मिळाला नाही. त्यामुळे असली संतानाची पदवीही निवडणूक आयोगद्वारा शिंदेना अथवा आणि कोणाला द्यायची तयारी तर मोदी करत नाही आहेत ना? पंतप्रधान मोदींनी संतान या शब्दाचा वापर केल्यामुळे बाळासाहेबांवर प्रेम करणारे कोट्यवधी मतदार त्यांनी एका क्षणात bjpच्या विरोधात फिरवले. मोदींनी असे का केले असावे? ठाकरेंच्या मतदारांना संभ्रमात टाकण्यासाठी मोदींनी जी ऑलिव्ह ब्रांच देऊ केली, परंतु मोदीच्या जाळ्यात न फसता उद्धव ठाकरेंनी ती ताबडतोब झिडकारली. याबरोबर इंटरनल एक्झिट पोलचे आकडे हेच मोदींच्या अशा वक्तव्याचे कारण असणार. कदाचित त्यांच्या सभामधील उत्स्फूर्त प्रतिसादाचा अभाव त्यांना जाणवत असावा आणि यामुळेच त्यांचा तोल डगमगला असेल. एरवी पंतप्रधान मोदी हे सर्वात सुज्ञ नेते आहेत. कधी आणि कुठे काय बोलावे आणि काय बोलू नये यांचे आकलन त्यांच्यासारखे आणि कोणालाही नाही. परंतु त्यांना महाराष्ट्राच्या जनतेच्या सायकोलॉजीमधील बारकावे समजलेले नाही. फडणवीसांनी मी shivsena फोडून परत आलो अशी वल्गना करणे किंवा मोदींनी पुन्हा पुन्हा नकली म्हणून हिणवणे यामुळे आधीच क्षुब्ध असलेल्या जनतेची खपली निघाली आणि त्यामधून क्रोधाग्नी उफाळून आला. आता नकली पक्षाबद्दलचे ठाम उत्तर पंतप्रधान मोदींना चार जूनला मिळणार आहे. पण आपल्या सर्वांनाच हे उत्तर काय असेल याची उत्सुकता आहे. आज या उत्तराचा अंदाज बांधणे हे बऱ्याच कारणामुळे फारच किचकटीचे आणि अविश्वासार्ह झाले आहे. व्हिडिओच्या शेवटच्या सेगमेंटमध्ये या उत्तराचा माझ्या मतेने विश्वासार्ह पण अत्यंत ढोबळमानाने अंदाज त्यांच्या कारणासह आपण देणार आहोत. नमस्कार, मी सुनील कामत आणि आपले सर्वांचे the Ringan live स्वागत.
नकली पक्षांप्रमाणे नकली सर्वे आणि ओपिनियन पोलचेही बरेच पेव इलेक्शनच्या या मोसमात फुटलेले आहे. प्रत्येकाला निवडणुकीचा निकाल काय लागेल याचे बरेच कुतूहल आणि सस्पेन्स असतो. मार्केटमधील ही प्रचंड अनसॅटिस्फाईड डिमांड एक्सप्लॉइट करण्यासाठी एका सर्वे कंपनी मोठ्या प्रमाणावर इलेक्शनच्या आधी सर्वेज करून प्रसिद्ध करत असल्याचे दिसले. काही प्रमाणात हे सर्व फेक होते, कारण काही वर्षांपूर्वी सदर कंपनीच्या डायरेक्टरचे स्टिंग ऑपरेशन होऊन काही लाख रुपयांची मागणी करतानाचा व्हिडिओ टी व्ही चॅनेल्सनी प्रदर्शित केला होता. याचा लवकरच लोकांना विसर पडला. प्रामाणिकपणे आणि ॲक्युरेट प्रेडिक्शनसाठी एकच सर्वे कंपनी भारतामध्ये नामांकित आहे. या कंपनीच्या डायरेक्टरचे असे स्पष्ट मत आहे की भारतासारख्या कॉम्प्लेक्स समाज आणि निवडणुकीमध्ये ओपिनियन पोल ॲक्युरेट येणे हे फारच कठीण आणि असंभव आहे. यासाठी ही कंपनी फक्त एक्झिट पोल्सच करते. मागील बऱ्याच वेळेला त्यांचा एक्झिट पोल जवळपास बरोबर आलेला आहे. ओपिनियन पोल करायचा असेलच तर त्यासाठी असंख्य लोकांबरोबर प्रत्यक्ष संपर्क, प्रचंड पैसा, मेहनत आणि वेळ लागतो. ओपिनियन पोल हा निवडणुकीच्या आधी केलेला असतो आणि फार मोठ्या प्रमाणावर लोकांच्या घरी जाऊन विशिष्ट धर्म, जात, वय, जेंडर असे सेट्स आणि नंबर्स निवडून त्या लोकांचे इंटरव्ह्यू घ्यावे लागतात. अशा इंटरव्ह्यूमध्ये लोक आपली मते प्रांजलपणाने देतील याची काही गॅरंटी नसते. या उलट एक्झिट पोल्समध्ये कंपनीचे कर्मचारी पोलिंग बूथच्या बाहेर येणाऱ्या लोकांच्या मुलाखती घेऊन या सर्व डेटा कलेक्ट करतात. मतदारांनी नुकतेच मत दिलेले असल्यामुळे हा डेटा बराचसा भरवशाचा असतो. परंतु सदर वरचेवर ओपिनियन पोल करणाऱ्या कंपनीने ओपिनियन पोल्स हे सी ए टी आयचा वापर करून केले होते. सी ए टी आय म्हणजेच कॉम्प्युटर असिस्टेड टेलिफोन इंटरव्ह्यूज. आपल्या येथे निवडणुकीच्या आधी बरीच लोकं आपण कोणाला मत देणार हे स्पष्टपणे अनोळखी माणसास सांगण्यासाठी कच खातात. असे असताना कॉम्प्युटर असिस्टेड टेलिफोन इंटरव्ह्यूजमध्ये जो डेटा कलेक्ट केला जातो तो किती विश्वासार्ह असतो याची कल्पनाच केलेली बरी. फॅमिलीच्या सर्व सदस्यांकडे सेलफोन नसल्यामुळे ही विश्वासार्हता अधिक खालावते.
या कंपनीने त्यांच्या शेवटच्या निवडणूक पूर्व ओपिनियन पोलमध्ये महाराष्ट्राच्या बाबत तर कमालच केली. त्यांनी सीट्सच्या अंदाजाला स्वतःच्या आधीच्या पोलाच्या तुलनेमध्ये एवढी कलाटणी दिली की सर्वच लोक आश्चर्यचकित झाले आणि पोलचा नकलीपणा उघडकीस आला. eknathshindeनी जनतेच्या मनातला मुख्यमंत्री हा फडणवीसांच्या विरुद्ध केलेला पोल तर फारच विनोदी होता. ज्या चॅनलने हा प्रदर्शित केला त्यांचे अँकर आणि गेस्ट जणू काही हा एकदम जेन्युइन पोल आहे असा आव आणून गांभीर्याने त्याचे विवेचन करत होते. परंतु स्टीव्ह मार्टिन याचा एक थिसिस आहे, the public has a short memory. त्याप्रमाणे जनता लवकरच या सर्व न्यूज आणि यूट्यूब चॅनेल्स आणि त्यांचे अँकर्स यांचे कारनामे आणि नेत्यांची बालिश कृत्ये विसरून जातील. आता सर्व पक्षसुद्धा सोशल मीडियाला हाताशी धरून आपणच जिंकणार अशा पद्धतीचे नॅरेटिव्ह चालवत आहेत. मात्र राजू पाटील साहेब यासारखे काही अभ्यासू वृत्तीचे विश्लेषक हे विविध कॉन्स्टिट्युएन्सीजमधील जाणकार, विश्लेषक, पत्रकार आणि मतदार या सर्वांशी चर्चा करून आपले अंदाज बांधून काही निष्कर्षांवर येत आहेत. सोशल मीडिया दर्शकांसाठी या सर्व खड्यामधून टपोरे दाणे निवडणे कठीण जात आहे. या क्रॉसफायरमधून अचूक आकडे समजणे जरी अवघड असले तरीही आपण एकदम ढोबळमानाने एक सेफ अंदाज बांधू शकतो, जो जवळजवळ बरोबर येऊ शकतो. आपल्या दृष्टीने महाराष्ट्रात काय होईल आणि देशात काय रिझल्ट येईल या दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. देशातील सर्व प्रामाणिक सेफोलॉजिस्टचे एकमत आहे की यावेळेला सहा सहा पक्षांच्या अस्तित्वामुळे महाराष्ट्राचा अंदाज बांधणे हे सर्वात बिकट आणि अशक्य काम आहे. फक्त वरील उल्लेख केलेल्या विश्वासार्ह कंपनीचा आणि कदाचित bjpचा इंटरनल एक्झिट पोल हाच अचूक अंदाज देऊ शकतो. bjpचा एक्झिट पोल फक्त मोदींनाच माहिती असेल आणि ते काही आपल्याला सांगणार नाहीत. विश्वासार्ह कंपनीचा एक्झिट पोल आपल्याला एक जूनला सहा वाजता समजेल.
उपलब्ध असलेला सर्व डेटा, न्यूज, सोशल मीडियावरील रिपोर्ट्स यांच्या आधारे महाराष्ट्रातील सर्वच लढती या चुरशीच्या आहेत आणि त्यामुळे दोन्ही आघाड्यांना चोवीस चोवीस जागा मिळतील असा आपण बेस पॉईंट अंदाज बांधू शकतो. यानंतर जास्ती ॲक्युरसीसाठी सर्व फॅक्टर्स लक्षात घेतले तर प्रत्यक्षात चार जूनला आघाडीच्या बाजूने आश्चर्यचकित निकाल येतील असा अंदाज आहे. त्यामुळे आघाडीला चोवीस या बेस पॉईंटच्या वरती कमीत कमी एक दोन जागा आणि जास्तीत जास्त शरद पवारांनी बांधलेल्या अंदाजाप्रमाणे तीस ते पस्तीस जागा, म्हणजेच चोवीस ते चौतीस अशी महाविकास आघाडीची रेंज प्रत्यक्षात सेफ ठरावी. आता देशात काय होईल याचा ढोबळ अंदाज मात्र आपल्याला एका गोष्टीमुळे आलेला आहे. सध्या विरोधी पक्षांकडून बरेच नॅरेटिव्ह चालवले गेले आहे की दोन हजार चारच्या इंडिया शायनिंगप्रमाणे चार जूनला काहीतरी अघटित होणार आहे आणि आतापर्यंतच्या टप्प्यातील कमी मतदानाची टक्केवारी ही तेच निर्देश करत आहे. वरील विश्वासार्ह सर्वे कंपनीचा डायरेक्टर आता देत असलेल्या सर्व इंटरव्ह्यूजमध्ये एकदमच टाईट लिप्ड आहे, परंतु एकदा अनवधानाने त्याने कबूल केले की भयंकर उलटफेर किंवा अघटित असे काहीही या टप्प्यामध्ये घडलेले नाही. या त्याच्या माहितीवर आपण विसंबून राहू शकतो, कारण त्याच्याकडे आतापर्यंतच्या टप्प्यांचे एक्झिट पोलचे आकडे आहेत. त्याचप्रमाणे विरोधकांच्या मोदींचे आकडे घटण्याच्या अटकळीमध्ये उत्तर प्रदेशची परिस्थिती ही सर्वात महत्त्वाची आणि बेंचमार्क आहे. परंतु विरोधकांच्या चॅनेलचा म्हणजे सरदेसाईचा उत्तर प्रदेशच्या ग्राउंड रिअलिटीचा शो बघितला तर पूर्ण उत्तर प्रदेश लॉ अँड ऑर्डरच्या सुव्यवस्थेमुळे योगीमय झालेला दिसतो. Congress चे पाठीराखे योगी आणि शहामधल्या कुरबुरीमुळे योगी सीट्स खाली खेचण्याचे काम करतील असे मांडे खात आहेत, परंतु संन्यासी प्रवृत्तीचे योगी असे काहीही करणार नाही. उत्तर प्रदेशात दोन हजार एकोणीसच्या बासष्ट सीटापेक्षा कमी जागा येतील असे वाटत नाही.
यावरून असे दिसते की मोदी दोनशे चाळीसच्या खाली येतील आणि कदाचित गडकरी किंवा विरोधी आघाडीचे सरकार येईल, हे फक्त विरोधकांचे दिवास्वप्नच राहील. आणि देशात आकडे जरी सांगू शकलो नाही तरी मोदींना कमीत कमी सिंपल मेजॉरिटी तरी जरूर येईल. मित्रांनो, आपल्याकडे काही ठोस अंदाज असल्यास किंवा काही कॉमेंट असल्यास खाली जरूर लिहावे.